उन्हाळ्यात काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, जे पित्तनाशकसुद्धा असेल. आवळा हा बहुगुणी आहे हे सर्वांनाच माहिती, पण रोजच्या आहारामध्ये आवळ्याचं सेवन आपण फारच कमी करतो किंवा करतच नाही असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. पण रोजच्या आहारामध्ये याचं सेवन केलं तर शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्वचा सुंदर होते, केसांचं आरोग्य सुधारते. आज आपण कोणतेही प्रिझर्वेटिव्ह शिवाय हे असं वर्षभर टिकणारं आवळ्याचं सरबत बनवणार आहेत. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. इथं मी 1 किलो असे हिरवेगार आवळे घेतलेले आहेत. हे आवळे निवडताना यावर कमीत कमी डाग राहतील असे आवळे निवडायचे आहेत. आता मी हे आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पुसून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 1 इंच अद्रक घेतलेला आहे. आता आपल्याला हे आवळे जाडसर कापून घ्यायचे आहेत. कापताना सुरी किंवा सुरी ही अगदी कोरडी असावी, अजिबात ओलसरपणा नसावा. तर इथं माझे हे आवळे सर्व कापून झाल्यानंतर इथं मी अद्रकसुद्धा कापून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे आवळेचे तुकडे एका मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे मिक्सरमधून फिरवत असताना मिक्सरसुद्धा अगदी कोरडं असायला हवं. आता मी हे आवळे मिक्सरमधून फिरून घेतल्यानंतर बघू शकतात, इथं पटकन आवळ्याचा हा किस बनवून तयार झालेला आहे. अजिबात पाणी टाकायची गरज भासली नाहीये. आता आपण याला गाळून घेऊया. तर त्यासाठी मी एक चाळण घेतलेली आहे आणि यावर एक कॉटनचं कापड ठेवून घेते. आता आपल्याला हा जो किस आहे आवळ्याचा तो यात टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही डायरेक्ट गाळणीवरून गाळलं तर आवळ्यामधले असलेले जे पार्टिकल्स आहेत ते रसमध्ये उतरतात आणि ते सरबत पिताना तोंडात येतात. त्यासाठी आपल्याला इथं हे वस्त्र गाळण करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी स्मूथ असा हा रस तयार होतो. तर इथं माझा सर्व आवळ्याचा रस काढून तयार झालेला आहे, बघू शकतात. आता आपण हे जो आवळ्याचा किस आहे न देता काय करायचं आहे हे पुढे सांगते. तर आता इथं मी हा आवळ्याचा रस एका कपने मोजून घेणार आहे. कप किंवा वाटीचं कुठलंही मेजरमेंट एक घ्यायचं आहे. तर इथं साधारण हे 2 कप आवळ्याचा रस बनून तयार झालेला आहे. आता यात मी 2 कप रसला साधारण 1 कप पिठी साखर टाकते आहे. तुम्हाला गोड हवं असल्यास तर तुम्ही इथं 1.5 किंवा 2 कप साखर वापरू शकता. त्याचबरोबर यात 1 लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे आणि 1 चमचा सेंधव मीठ. प्रिझर्वेटिव्हसाठी इथं आपण लिंबाचा रस वापरलेला आहे. आता आपण साखर व्यवस्थित विरघळेल अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हा आवळ्याचा रस एका काचेच्या बरणीत स्टोअर करायचा आहे. त्यासाठी काचेची बरणी ही स्वच्छ असायला हवी आणि त्यात अजिबात पाण्याचा अंश नसावा. आवळ्याचा रस हा साठवून साठवून ठेवण्यासाठी काचेचंच भांडं वापरायचं आहे, म्हणजे वर्षानुवर्ष याची चव न बदलता हा रस व्यवस्थित टिकतो. जर तुम्ही प्लास्टिकच्या बरणीत हा रस भरला तर याचा प्लास्टिकचा वास लागून याला बुरशी येऊ शकते. त्यासाठी आपल्याला इथं काचेचीच बरणी वापरायची आहे. आता यापासून ज्यूस कसा बनवायचा ते बघूया. तर एका ग्लासमध्ये साधारण 2 ते 3 चमचे प्रिमिक्स टाकायचं आहे आवळ्याचं आणि माठातलं थंडगार पाणी टाकून हे सरबत बनवून रेडी होतं. 2 मिनटं लागतात फक्त हे सरबत बनवायला. अतिशय सुंदर टेस्टमध्ये आपलं हे आवळ्याचं ज्यूस सरबत बनवून तयार झालेलं आहे. हे सकाळी अनाशेपोटी 1 ग्लास घेतलं तर आपलं शरीर पूर्ण डिटॉक्स होतं. तर अतिशय फायदेशीर असं हे आवळ्याचं ज्यूस नक्कीच बनवा. आता हा उरलेला किस याचं काय करायचं आहे ते सांगते. एका परातीत मी हा सर्व किस काढून घेते आहे. आता यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे अतिशय चटपटीत हा किस बनून तयार होईल. तर मागच्या रेसिपीमध्ये जेव्हा मी जिरं सरबत बनवलेलं होतं त्याचा हा चोथा उरलेला आहे. तर तो चोथा मी त्या रेसिपीमध्ये सांगितलं होतं न फेकून देता आपल्याला यूज करायचा आहे. तर मी इथं आवळ्याच्या ह्या किससाठी वापरते आहे. त्याचबरोबर अर्धा कप पिठी साखर टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून साधारण 2 दिवस उन्हात वाळून घ्यायचे आणि मस्त मुखवास म्हणून वापरायचं आहे. अतिशय सुंदर टेस्ट लागते याचीसुद्धा. कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी खूप अनमोल असतात. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.